WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष श्री किरण जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पन्हाळा तालुका व कोडोली वारणा केमिस्ट असोसिएशनतर्फे आज श्री प्रमोद पाटील, प्रोप्रायटर, श्रीराम मेडिकल, कोडोली यांच्या वाढदिवसानिमित्त तात्यासाहेब कोरे कॉलेज ऑफ फार्मसी येथे वृक्षारोपण करण्यात आले व त्यानंतर केक कापून प्रमोद पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील एकूण 35 केमिस्ट उपस्थित होते.
वारणा कोडोली केमिस्ट असोसिएशनतर्फे आमचे कोडोली वारणा कोडोली केमिस्ट असोसिएशनचे संचालक प्रमोद पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण वारणा फार्मसी कॉलेज वृक्षारोपण केलेलं आहे आणि केक कापून वाढदिवस साजरा केलेला आहे. त्यांना भावी आयुष्यात उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.